कोल्हार भगवतीपूरसाठी आजचा हा दिवस अतिशय आनंदाचा दिवस असून आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं गेल्या 30-40 वर्षापासून कोल्हार आणि भगवतीपूर ग्रामस्थांची मागणी असलेलं काम म्हणजे कोल्हार भगवतीपूरमध्ये महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक पुतळा या ठिकाणी व्हावा ही इच्छा आज आपली सर्वांची पूर्ण झालेली आहे. आणि महाराजांच्या पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आजच्या या भूमिपूजनाचे ज्यांच्या हस्ते झाले असे राज्याचे मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष देवालय ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब दादा खर्डे, डॉक्टर भास्करराव खर्डे पाटील, पांडुतात्या खर्डे पाटील, अशोक शेटजी असावा, प्रवरा कारखान्याचे व्हाईस चेअरमन शिरसाट पाटील, व्यासपीठासमोर उपस्थित असलेले कोल्हार आणि भगवतीपूरमधील सर्व ज्येष्ठ नागरिक, वेगवेगळ्या संस्थांचे सर्व पदाधिकारी, विशेष करून आमचे सर्व तरुण मित्र, या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या महिला बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, तुमच्या आमच्यासाठी खऱ्या अर्थाने आज सर्वात आनंदाचा दिवस म्हटलं पाहिजे. मी सांगितलं तसं की गेल्या 30-40 वर्षापासून दोन्ही गावच्या ग्रामस्थांची मागणी होती की कोल्हारमध्ये अश्वरूढ महाराजांचा पुतळा असावा. ही मागणी सातत्याने पुढे येत होती. नंतर आमच्या नंतरचं जनरेशन जे तरुण पिढी आहे, मग त्यामध्ये विशेष करून शिवजयंती महोत्सव समितीचे कार्यकर्ते असतील, कोल्हाळेश्वर प्रतिष्ठानचे कार्यकर्ते असतील, सर्वच युवक संघटनांचे कार्यकर्ते असतील, गेल्या 10-15 वर्षापासून सातत्याने त्यांची ग्रामपंचायत कोल्हार बुद्रुककडे, नामदार साहेबांकडे असेल, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असेल, यांच्याकडे सातत्याने मागणी होती की कोल्हारमध्ये महाराजांचा अश्वरूढ पुतळा बसवावा. त्या मागणीला खऱ्या अर्थाने आज यश आलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याशी 2-3 वेळा या सर्व तरुण मंडळीची आणि आमची चर्चा झाली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या वर्षी हा पुतळा बसला पाहिजे असा आग्रह या सगळ्या तरुणांनी धरला आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील त्यांनी ही यांची मागणी मान्य केली आणि सुजयदादांच्या प्रयत्नातून नामदार साहेबांच्या माध्यमातून आजची आपल्या स्वप्नपूर्ती या ठिकाणी होत आहे आणि आज त्या अनुषंगानेच हा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या संदर्भामध्ये मी सांगू इच्छितो की गेल्या 5-7 वर्षापासून साहेब जागेसंदर्भात चर्चा सुरू होती की हा पुतळा कुठं असला पाहिजे.
कोल्हार भगवतीपूरला आज गावठाण शिल्लक राहिलेलं नाही आणि 2-3 जागा होत्या, मग ते भगवती देवी मंदिरासमोरील प्रांगण असेल किंवा बेलापूर चौक असेल, या दोनच जागा आपल्याकडे उपलब्ध होत्या. मंदिरासमोर पुतळा आल्यानंतर त्या ठिकाणी आपले जे देवीच्या म्हणजे आपले सप्ताह वगैरेचे कार्यक्रम होते त्याला डिस्टर्बन्स होईल किंवा एका बाजूला पुतळा जाईल अशी चर्चा झाली. बेलापूर चौकामध्ये बऱ्याच जणांची मागणी होती की त्या चौकामध्ये हा पुतळा बसवावा, परंतु त्याला सरकारी नियम अटीची थोडी मर्यादा आली, रोडची जी कंट्रोल लाईन आहे त्यामुळे त्या चौकामध्ये आपल्याला तो पुतळा घेता आला नाही आणि ही अतिशय चांगली जागा आपल्याला आज या ठिकाणी मिळाली. हायवेच्या कडेला असलेली ही जागा आहे, यामध्ये सुरक्षिततेच्या दृष्टीकोनातून सुद्धा लक्ष देणं सहज शक्य होईल. या ठिकाणी पटांगण उपलब्ध असल्याने शिवजयंतीला होणारे कार्यक्रम असतील किंवा इतर वेळी महाराजांच्या संदर्भात होणारे कार्यक्रम असतील त्या ठिकाणी या घेण्यासाठी आपल्याकडे या ठिकाणी चांगल्यापैकी जागा उपलब्ध आहे आणि म्हणून ही जागा आपण निवडली. काही तरुणांच्या मनामध्ये शंका आहे, पुतळा कुठं बसेल, किती उंची असेल, काय असेल, तर त्याचं 3D print आता या ठिकाणी तुम्हाला सर्वांना उपलब्ध आहे आणि जागा आपण सर्व ग्रामस्थ, सगळे ज्येष्ठ आणि तरुणांच्या चर्चेतून निश्चित आपल्याला कुठं हा पुतळा बसवला पाहिजे याच्यावरती डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची चर्चा करून ती जागा निश्चित केली जाईल. प्रांगण हेच असेल. म्हणून मी सांगितलं की कोल्हार भगवतीपूरच्या ग्रामस्थांच्या दृष्टीनं हा आजचा सोन्याचा दिवस आहे. अनेक वर्षाची मागणी आपल्या सर्वांची पूर्ण झालेली आहे. मी कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीनं, दोन्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं, माझ्या सहित ह्या सर्व तरुण मंडळाच्या वतीनं माननीय माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, त्याचप्रमाणे माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे मनापूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांनी आमच्या या मागणीला मान दिला आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. लवकरात लवकर हा पुतळा या ठिकाणी उभा राहील अशी मला आशा आहे. डॉक्टर साहेब, तुम्ही म्हटले की पाठबळ द्यायचं, तर चांगल्या कामाला आम्ही सदैव बरोबर आहे. राजकारण जिथं असतं तिथं राजकारण माणूस करतं, पण जे जे चांगले कामं केले त्यावेळेस सगळ्या ठिकाणी आम्ही गावाचा जिथं विकासाचा संबंध येत असेल आम्ही नेहमी साहेबांच्या, सुजयदादांच्या बरोबर आहोत. जिथं गावासाठी चांगलं काही करायचं असेल तिथं राजकारण करायचं नाही, कारण आपल्याला आपलं गाव पुढे न्यायचं त्या दृष्टिकोनातून काम करायचं आहे. आणि साहेबांनी सुद्धा आता आपला सोनगाव रोड असेल, ते जे काम झालं त्यांनी कोल्हारचं खऱ्या अर्थाने रूप पलटलं. तो फोर लेन रस्ता झाल्यामुळं एक वेगळं वैभव कोल्हार भगवतीपूरला प्राप्त झालं. आता हा पुतळा बसल्यानंतर आणखी त्या वैभवामध्ये भर पडणार आहे. हायवेचं काम झाल्यानंतर आणखी त्याच्यात डबल भर पडणार आहे. तर माझी आपल्या सर्व तरुण मित्रांना एकच विनंती राहील की साहेब, गेल्या काही 1-2 वर्षामध्ये थोडंसं वातावरण आमचं कोल्हार भगवतीपूरचं दूषित झाल्यासारखं वाटतं, तर त्याच्यामध्ये थोडंसं आपण लक्ष घातलं आणि कोल्हार भगवतीपूरमध्ये शांतता प्रस्थापित झाली तर अधिक चांगलं होईल.
पूर्वी कोल्हारची बाजारपेठ किंवा कोल्हारचं नाव आई भगवतीमुळे प्रसिद्ध होतच आहे, आहेच आहे आणि होत राहणार. परंतु बाजारपेठ सुद्धा कोल्हारची खूप मोठी आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये तिचा नावलौकिक होता. पण दुर्दैवाने एक दोन वर्षामध्ये काही घटना अशा घडत चालल्यात कोल्हार भगवतीपूरमध्ये की चांगल्या कामासाठी गाव चर्चेत नाही तर काही ना काही वाईट घटनेमुळे गाव चर्चेमध्ये येतंय. ही बदनामी कोल्हार भगवतीपूरची थांबवावी, त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्या मार्फत प्रयत्न व्हावेत. कोल्हारमध्ये वाढत चाललेली गुंडगिरी असेल, इतर काही व्यवसाय असतील, याच्यावरती अंकुश आणण्याचं काम आपल्या मार्फत व्हावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि बाकी तुम्ही असाल, सुजय डॉक्टर असतील, यांच्या माध्यमातून विविध विकास कामं कोल्हारची होतील, टप्प्याटप्प्याने ते सुरू आहेत. पाणी योजना आपली जवळपास 60 कोटीची पाणी योजनेचं काम सुरू आहे, ते सुद्धा काम आपल्या माध्यमातून होतं. याचाही सर्वस्वी आनंद आमच्या सगळ्या कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांना आहे. असंच सहकार्य, पाठबळ आमच्या कोल्हारच्या पाठीशी आपलं सदैव असावं, एवढीच मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर पुन्हा एकदा आमच्या कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून आपले व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.